नवयुग मित्र मंडळ रजिस्टर आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस वर्ष विसावे. काल उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी देवी मंडप, नेताजी सुभाषचंद्र महोत्सव, टिकुजीनी वाडी, मानपाडा, ठाणे येथे शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गुरुदत्त महिला भजनी मंडळ, दोस्ती इम्पेरिया, मानपाडा, ठाणे याचे भजन संपन्न झाले. तसेच सायंकाळी सात ते दहा या वेळेत महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रम मंगळागौर व कराओके सर्वश्री ऑर्केस्ट्रा सादरकर्ते वेंकटेश अय्यंगार यांचा ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. यावेळी देवीच्या दर्शनासाठी व सांस्कृतिक कार्यक्रमाला ठाणेकर नागरिक व भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. नवयुग मित्र मंडळ ठाण्याचे संस्थापक श्री रमेश आंब्रे, कार्याध्यक्षा सौ स्नेहा ताई रमेश आंब्रे, प्रमुख सल्लागार माननीय श्री शंकर पवार, प्रमुख सल्लागार माननीय श्री मनोज सिंग, डॉक्टर सागर रमेश आंब्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत व आयोजनाखाली सदर उत्सव संपन्न होत आहे. यावेळी उत्सवाविषयी अधिक माहिती नवयुग मित्र मंडळ ठाण्याचे संस्थापक श्री रमेश आंब्रे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
नवरात्र उत्सव देवीचं काल आगमन झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी जे आपल्याला मा, मा, मराठी भाषेची राज अभिजात राज्य दर्जा मिळावा ही गेल्या अनेक वर्षाची मागणी होती, ती काल त्यांनी पूर्ण केलेली आहे. म्हणून आम्ही सर्व म- मराठी भाषिक जे महाराष्ट्रातले लोक राहणारे आहोत त्यांनी आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच त्यांनी कार्यक्रमाने सर्वांना न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज तुम्ही बघाल इथे आज अ, अ, नवीन मित्रमंडळातर्फे भजन होतं, त्याच्यानंतर डोंबिवलीवरनं ऑर्केस्ट्रा आलेला, त्यांनी खूप सुंदर अशी गाणी सादर केली आणि लोकांचा त्यांना भरभरून प्रतिसाद दिला.